हॅलो विद्यार्थी मित्रांनो, मी डॉक्टर भगवान एलमामे, अ, सचिव B K Education and Welfare Society, Nashik. तर अ, ह्या व्हिडिओमार्फत आपल्यासमोर येण्याचं कारण की अ, जे विद्यार्थी मराठा व कुणबी मराठा असतील अशा विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी आहे, जी अ, संधी महाराष्ट्र शासनाची अंगीकृत संस्था सारथीमार्फत विद्यार्थ्यांना देण्यात येणार आहे. सारथीमार्फत विद्यार्थ्यांना I B P S banking या परीक्षेचं प्रशिक्षण देण्यात येणार आहे, जे अगदी शंभर टक्के मोफत असणार आहे. ज्या विद्यार्थ्यांचं ग्रॅज्युएशन करत आहेत किंवा परीक्षा दिलेली आहे शेवटच्या वर्षीची व ग्रॅज्युएशन पूर्ण झालेलं आहे, अशा विद्यार्थ्यांना I B P S banking हे प्रशिक्षण देण्यात येईल. या प्रशिक्षणादरम्यान सर्व विद्यार्थ्यांना आठ हजार रुपये स्टायपेंड देण्यात येणार आहे. जे प्रशिक्षण चांगलं व्हावं किंवा प्रशिक्षण प्रशिक्षणाची अटेंडन्स चांगली असावी म्हणून महाराष्ट्र शासनाने मराठा व कुणबी मराठाच्या विद्यार्थ्यांना महिन्याला आठ हजार रुपये स्टायपेंड देण्याचे ठरवलेले आहेत व देणार आहेत. तर विद्यार्थ्यांना व्हिडिओद्वारे आवाहन करण्यात येत आहे की सर्व विद्यार्थ्यांनी, जे मराठा आणि कुणबी मराठा संवर्गात आहेत अशा विद्यार्थ्यांनी या अर्जासाठी अर्ज करावा. अर्ज करण्याची अंतिम दिनांक एकतीस मे दोन हजार तेवीस आहे. त्या अगोदर सर्व विद्यार्थ्यांनी यासाठी अर्ज करायचा आहे. तर आपल्याला ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी काही कागदपत्र स्कॅन करून सोबत ठेवायचे आहेत, जेणेकरून ऑनलाईन फॉर्म भरणं आपल्याला सोपं होईल. तर मराठा समाजातील विद्यार्थ्यांना शाळा सोडल्याचा दाखला, डोमासाईल, पुन्हा उत्पन्नाचा दाखला, मार्कशीट, ग्रॅज्युएशनचं मार्कशीट किंवा पदवी प्रमाणपत्र आणि पासपोर्ट साईज फोटो आणि साईन हे अपलोड करायचे आहेत. अपलोड करण्यासाठी ते स्कॅन करून ठेवायचे आहेत. त्याचप्रमाणे कुणबी समाजातील विद्यार्थ्यांसाठी शाळा सोडल्याचा दाखला, उत्पन्नाचा दाखला, पदवी प्रमाणपत्र म्हणजे graduation marksheet, non creamy layer, domicile, Aadhaar card, जातीचा दाखला, पासपोर्ट साईज फोटो आणि साईन तुम्ही अपलोड करून ठेवायचे आहेत. अर्ज कसा करावा हे आम्ही या व्हिडिओमार्फत आपणास सांगत आहे.
Sarthi dash Maharashtra G O V dot in या वेबसाईटवर गेल्यानंतर आपणास एक Chhatrapati Shahu Maharaj Research Training and Human Development Institute सारथीचे page open होईल. यावर आपण नोटीस याच्यावर क्लिक करून आपणास दोन नंबरच्या बटनवर सारथी I B P S दोन हजार तेवीस इथे जायचे आहेत. यामध्ये तीन बटन्स आपल्याला दिसतील.
त्यामध्ये बटन नंबर तीनवर जायचे आहे आणि ॲप्लाय किंवा व्ह्यू याच्यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपला असं एक गुगल फॉर्म ओपन होईल. त्यामध्ये आपण आपल्या ईमेल I डीने लॉग इन करायचं आहे पेज. त्याच्यामध्ये सारथी I B P S दोन हजार तेवीस हा ॲप्लिकेशन फॉर्म असेल, तो ऑनलाईन भरायचा आहे. जो ईमेल I D आपल्याला वरती दिलेला असेल लॉग इनसाठी तो आपला असावा, सुरू असावा, तो कॉपी करून पेस्ट करायचा आहे. आणि are you eligible for I B P S P O or clerk यामध्ये होय म्हणायचं. आणि नंतर दोन ऑप्शन्स आहे आपल्याला, प्रोबेशनरी ऑफिसर्स किंवा लिपिक या पदावर क्लिक करून आपण नेक्स्ट म्हणायचं आहे. त्यानंतर सारथी I B P एसमध्ये आपल्याला शैक्षणिक पात्रता विचारली जाईल. B A, B com, B B A, B S C आपली जी बॅचलर डिग्री असेल ती टाकायची. ज्या विद्यापीठामधून आपण ती पदवी घेतलेली आहे त्या विद्यापीठाचे नाव येथे टाकायचे आहेत, ते पूर्ण नाव असायला पाहिजे. त्याचबरोबर ज्या वर्षी आपण ही परीक्षा दिलेली असेल ते वर्ष, उत्तीर्ण होण्याचे वर्ष आपल्याला इथे टाकायचे आहेत. अपियर असेल तर दोन हजार तेवीस असं टाकायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला किती गुण प्राप्त आहेत ते आणि एकूण गुण किती आहेत हे टाकायचे आहेत. ते जर नसेल तर सी जी पी ए हा आपण टाकावा. Eight point seventy five C G P A इथे दिसत आहे, तो टाकावा. त्याचबरोबर टोटल मार्क्समध्ये सुद्धा सी जी पी ए आणि सी जी पी ए असं टाकावं. यासाठी आपल्याला पदवी प्रमाणपत्र अपलोड करायचे आहेत, तर तिथे अपलोडवर क्लिक करावा. ब्राउज, जिथे आपण आपले प्रमाणपत्र ठेवलेले आहे डाउनलोड्समध्ये म्हणा कुठे, तिथे जायचं आहे. त्या प्रमाणपत्राला नाव दिलेलं पाहिजे, मार्कशीट वगैरे असं काही, मग त्याच्यावर क्लिक करायचं. त्यानंतर नेक्स्ट म्हणायचं. पुन्हा आपण सारथीमार्फत इतर कोणत्या योजनेचा लाभ घेतलेला आहेत का असं विचारलेलं आहे. घेतला असेल तर टाका, नसेल घेतला तर शेवटचं क्लिक करा, नाही असे म्हणा. आणि पुढे तुम्ही इतर कुठे नाम निमशासकीय शासकीय इथे कर्मचारी आहात का किंवा लाभ घेतला आहेत का, तर नाही म्हणायचं आहे. नंतर नेक्स्ट म्हणायचं आहे. त्याचबरोबर आता हे पुढच्या पेजवर आपल्याला पासपोर्ट साईज आकाराचा फोटो डाउनलोड करून ठेवायचा आहे आणि तिथे अपलोडमध्ये क्लिक करायचं आहे, ॲड फोटोमध्ये, आणि ब्राउज करून फोटो आपल्याला अपलोड करायचा आहे. फोटो अपलोड केल्यानंतर पुढे तुमचं पहिलं नाव लिहायचं आहे, फर्स्ट नेम. जे मार्कशीटवर असेल फर्स्ट नेम ते लिहायचं आहे. नंतर फादर्स नेम लिहायचं आहे. त्यानंतर सरनेम आपण लिहिणार आहोत.
जन्मतारीख टाकायची आहे. जन्मतारीख टाकत असताना पहिल्यांदा मंथ घ्यायचा, नंतर डेट घ्यायची आणि नंतर इयर वाईज आपल्याला ते मेन्शन करायचं आहे. त्यानंतर पुढे जायचं आहे. आपलं आजच्या तारखेपर्यंत वय काय होतं ते टाकायचं आहे. मेल, फिमेल आणि ट्रान्सजेंडर यापैकी आपण ज्या कॅटेगरीत येतो ते टाकायचं आहे. आईचं नाव पूर्ण टाकायचं आहे. फर्स्ट नेम, आईचं फर्स्ट नेम टाकायचं आहे. त्यानंतर स्टुडंट मोबाईल नंबर आपल्याला एंटर करायचा आहे, जो सद्यस्थितीत चालू असायला पाहिजे, जेणेकरून संपर्क सारथी संपर्क करेल किंवा इन्स्टिट्यूट संपर्क करेल तेव्हा तो सुरू असला पाहिजे. त्याचबरोबर आपला ईमेल I D जो सुरू आहे तो टाकायचा आहे. जसे की आपण लॉग इन करून जर फॉर्म भरला असेल तर तिथे तो ईमेल I D दिलेला असेल, तो ईमेल I D copy करून इथे पेस्ट केला तरी चालेल. आई वडिलांचा मोबाईल नंबर टाकायचा आहे. त्यानंतर कायमचा पत्ता टाकायला पाहिजे, जिथे पत्रव्यवहार केल्यास आपल्याला पत्र मिळेल. त्याचबरोबर तालुका, जिल्हा, नाशिक जिल्हा, दिंडोरी तालुका आणि महाराष्ट्र, इथे एकच स्टेटचं नाव येतं आणि पिनकोड टाकायचा आहे. त्याचबरोबर आपण आधार नंबर पुढे मेन्शन करायचा आहे. आधार नंबर मेन्शन केल्यानंतर आपल्याला ते आधार अपलोड करायचा आहे. आधार अपलोड केल्यानंतर सब पॅन नंबर असल्यास टाकायचा, नसेल तर काही हरकत नाही, कारण स्टार दिलेला नाही आहे. जर असेल तर अपलोड करायचं. तुम्ही दिव्यांग असाल तर होय टाका, नसेल तर नाही टाका. दिव्यांग असाल तर ते प्रमाणपत्र अपलोड करा दिव्यांगाचं. तुम्ही जर महाराष्ट्राशी डोमासाईल आहात, होय असेल तर होय टाका, आणि जर तुमच्याकडे डोमासाईल सर्टिफिकेट असेल तर होय टाका. आणि मग डोमासाईलचा नंबर तुमच्या डोमासाईल सर्टिफिकेटवर दिलेला असेल तो नंबर इथे एंटर करायचा आहे.
आणि हा नंबर एंटर केल्यानंतर आपल्याला अपलोड डोमासाईल सर्टिफिकेट, अधिवास प्रमाणपत्र अपलोड करा असं म्हटलेलं आहे. तर पुन्हा ते सेव्ह करून ठेवायचं आहे. डोमासाईल अपलोड करायचं आहे आणि येस म्हणायचं आहे. ओके, येस म्हटलात की पुढच्या स्क्रीनवर जाईल. याच्यामध्ये आपण मराठा कॅटेगरीमध्ये आहात की कुणबीमध्ये आहात, मराठा कुणबी आहेत की कुणबी मराठा आहेत, या चारपैकी एका याच्यावर क्लिक करायचं आहे. जी कॅटेगरी असेल, मराठा असेल तर मराठा, आणि मराठा असल्यास आपल्याकडे स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट असावं, कुणबी असेल तर कास्ट सर्टिफिकेट असायला पाहिजे आणि ई डब्ल्यू एस असेल तर ई डब्ल्यू एस. जर मराठा असाल तर तुमच्या कास्ट सर्टिफिकेट नो म्हणायचं. शाळा सोडल्याचा दाखला आहे का तर येस म्हणायचं आणि शाळा सोडल्याचा दाखला क्रमांक दिलेला असतो, तो दाखला क्रमांक दिलेल्या स्पेसमध्ये टाकायचा आहे. शाळा सोडल्याचा दाखला क्रमांक प्रविष्ट करा. त्यानंतर आपल्याकडे E W S economic weaker section certificate आहे का, तर येस असेल तर येस, नो असेल तर नो. नो असल्यास नो म्हणा. जर सर्टिफिकेट नसेल तर नंबर टाकण्याची आवश्यकता नाही आहे. आता आपण लिव्हिंग सर्टिफिकेट इथे अपलोड करणार आहोत, कारण मराठा कॅटेगरीवाल्यांना कास्ट सर्टिफिकेट नसते म्हणून लिव्हिंग सर्टिफिकेट अपलोड करणार आहोत. आणि ते अपलोड झाल्यानंतर आपल्याला उत्पन्न विचारलं जाईल, कुटुंबाचे सर्व स्रोतातून एकूण उत्पन्न किती, का इन्कम सर्टिफिकेट दिल्याप्रमाणे सत्तर हजार रुपये असेल. तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला काढलेला असावा, त्याच्यामध्ये चालू वर्षीचं किती उत्पन्न आहे ते टाकायचं. आपल्याकडे जर तीन वर्षाचा उत्पन्नाचा दाखला काढलेला असेल तर तिसऱ्या वर्षाचं टाकायचं आहे आणि दोन हजार तेवीसपर्यंत चालतं, नवीन जरी नसेल आत्ताचा चालेल. नॉन क्रिमिनल असल्यास होय म्हणा, नसेल तर नो म्हणायचं. तीन वर्षाचं वार्षिक उत्पन्न, तीन वर्षाचे उत्पन्न प्रमाणपत्र क्रमांक इथे नमूद करायचा आहे. पुन्हा आपल्याला पुढच्या प्रश्नामध्ये असं विचारलेलं आहे की do you have certificate, no म्हणायचं आहे, असल्यास यस म्हणायचं आहे.
आणि इथे आपल्याला उत्पन्नाचा दाखला अपलोड करायचा आहे, कारण मराठा कॅटेगरी नॉन क्रिमिलेयरमध्ये येत नसल्याने इथे उत्पन्नाचा दाखला अपलोड करावा. तुम्हाला सेंटर कोणता हवा असेल ते लिहायचं आहे. नाशिकसाठी नाशिकला क्लिक करा. त्याचबरोबर तुम्हाला जिथून प्रशिक्षण घ्यायचं आहे त्याचा जिल्हा लिहा, नाशिक, आणि नेक्स्ट म्हणा. त्यानंतर ह्या सर्व अटी वाचायच्या आहेत. या अटी वाचल्यानंतर आपल्याला हे पूर्ण वाचून घ्यायचं आहे. हे वाचल्यानंतर पुढे तुम्हाला चालू मोबाईल नंबर द्यायचा आहे जो व्हॉट्सअपला असेल, आणि ॲग्री म्हणायचं आहे खाली. ॲग्री करून सबमिट म्हणायचं आहे. सबमिट म्हटल्यानंतर तुम्हाला अर्ज सब सबमिट केल्याचा मेल येईल. त्या मेलची प्रिंट काढून ठेवायची आहेत. ज्यावेळेस प्रवेश निश्चित करताना ही प्रिंट घेऊन यायची आहे.
धन्यवाद.